सर्वात मोठी बातमी. रविवारी राज्यभर महायुतीचे मेळावे पार पडले. यात अनेक ठिकाणी घटक पक्षांनी मात्र भाजपवर जोरदार नाराजी व्यक्त केल्याच्या घटना घडल्या. जळगावमध्ये महायुतीचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांच्यासह मंत्री गुलाबराव पाटलांनी भाजपवर नाराजी व्यक्त केली. आम्ही बंड केल्यामुळेच भाजप सत्तेत आल्याचे गुलाबराव पाटील म्हणाले. नाहीतर तुम्हाला सत्ता मिळाली असता का, असा सवाल देखील त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर उपस्थित केला. सभेत बोलताना मंत्री गिरीश महाजन म्हणाले की, आम्ही बंड केलं नसतं तर तुम्हाला सत्ता मिळाली असती का? तसेच राम मंदिर कुणाची खासगी प्रॉपर्टी नाही असेही त्यांनी यावेळी ठणकावून सांगितले. तुमच्या वेळेस बरोबर होते आणि आमच्या वेळेला गडबड होत असल्याचा आरोप गुलाबराव पाटलांनी केला आहे. शिवसेनेत असताना आम्ही भाजपासोबत गेलो त्यावेळी वर्षभर आम्हाला आणि आमच्या कुटुंबाला काय त्रास सहन करावा लागला हे आमच्या कुटुंबाला माहीत. आमचं काय होईल हे माहीत नसताना आम्ही धोका पत्करून आपल्यासोबत आलो आहोत याची जाणीव ठेवायला हवी. राम मंदिर सोहळा प्रश्नांवरही मंत्री गुलाबराव पाटील यांनी नाराजीचा सूर लगावला. ते म्हणाले की, मागील काळात मशीद पडली त्यावेळी आपणही त्यामध्ये सहभागी होतो. आपल्याला जेलमध्ये जावे लागले होते. राम सर्वाचा आहे, रामला प्रायव्हेट कंपनी करू नका. आगामी काळात निवडणुका डोळ्यासमोर असल्याचं पाहता आता महायुतीमधील तिन्ही पक्षातील नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी समन्वय साधून निवडणुकात सहभागी झाले तर यश नक्की मिळणार आहे. केवळ लोकसभा आणि विधानसभाच नव्हे तर सर्वच निवडणुकीत एकीने लढायला हवे अशी अपेक्षाही गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केली आहे. शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनीही भाजपवर नाराजी व्यक्त करताना म्हटलं की, गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेना भाजपा युती आहे. मात्र शिवसेनेनं कधीही गद्दारी केलेली नाही. मात्र माझ्या उमेदवारीच्या वेळेस एका अपक्ष उमेदवाराला पुढे करण्यात आले. एवढंच काय तर नंतर त्याला भाजप तालुका अध्यक्ष बनवण्यात आले. बाजार समिती निवडणुकीमध्येही भाजपाने युती धर्म निभावला पाहिजे होता, मात्र त्यावेळीही त्यांनी साथ दिली नाही.